आम आदमी पक्षावरती जो आक्षेप होतो, मी आधी म्हणलं तसं की हे लोकशाही मानत नाही. इकडं आव आणायचा की आम्ही जनतेला कसं उत्तरदायित्व आहे, आम्ही लोकांमधून कसं सगळ्या गोष्टी करू, साधेपणा कसा राहणार, आम्ही त्या वेगानारमध्ये कसं फिरू, डामडौल नको, 2 BHK छोट्या फ्लॅटमध्ये कसं राहू, हे सगळं म्हणायचं आणि प्रत्यक्षात सगळी कृती उलटी ठेवायची. तुम्ही लोकशाहीसाठी आंदोलन केलं, आंदोलनातून तयार झालेला पक्ष आहे आणि आता त्या लोकशाहीचे सगळे संकेत बाजूला ठेवून तुम्ही नेमलेला मुख्यमंत्री, त्या मुख्यमंत्र्यांनी तुमच्यासाठी खुर्ची रिकामी ठेवायची, बाजूला बसून नाटकं करायची, हा आक्षेपार्ह मुद्दा. हे सगळं आता ह्यांना का करावं लागतं आहे? कारण की आता 6 महिन्यात काय 4 महिन्यातच, मला वाटतं जानेवारी फेब्रुवारी मध्ये तिची मुदत संपतीये आणि लगेच तिथे आता विधानसभेच्या निवडणुका आहे. लोकांना आता तोंड द्यायचं आहे. लोकांना तोंड देत असताना तुम्हाला ही जी भीती वाटते आहे आता की आपण आतापर्यंत जो आणि जसा कारभार केला, आपणच जशा पद्धतीनं उलट पालट म्हणजे बोलायचं एक आणि करायचं दुसरं. हे अजून एक ह्याच्यातली महत्वाची गोष्ट आहे की वारंवार ज्या पक्षांनी अशा पद्धतीने आपल्या घरामध्येच पद ठेवले, म्हणजे बायकोला लालू प्रसाद यादव सारख्यांनी राबडी देवीला मुख्यमंत्री केलेलं, अचानक त्यांच्यावरती सगळे ते खटले दाखल झाले, नंतर ते गुन्हेगार म्हणून सिद्ध झाले, ती पुढची गोष्ट. हा जो आक्षेपार्ह मुद्दा आहे, ठीक आहे, तरी त्यातल्या त्यांनी ह्यांच्या बायकोला केलेलं नाहीये, पण तरीही सुद्धा तुम्ही लोकशाही संकेत डावलता, हा त्याच्यातून संदेश चाललेला आहे. आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी ही जी घराणेशाही ज्या पद्धतीनं आलेली आहे, लोकशाहीला लागलेली ही कीड आहे आणि तुम्ही ज्याची टीका करत होता तुम्ही पण अप्रत्यक्षरित्या पुन्हा त्याच्यात बळी पडतात ना. तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या कोणाला मुख्यमंत्रीपदी बसवले नशीब, सुनीता केजरीवाल त्यांच्या पत्नींना ते बसवतील अशी चर्चा होती, पण तुम्ही ज्याला कोणाला बसवलं ती व्यक्ती ही त्या पदाचा कुठलाच सन्मान गृहीत धरत नाहीये. लोकशाहीमध्ये अशा पद्धतीनं चालत नाही की त्याच्या वतीनं मी कारभार करते म्हणून ती खुर्ची रिकामी ठेवलेली आहे. पुढचा एक त्याच्यातला सगळ्यात जास्त महत्वाचा असा मुद्दा आहे तो हा, या पक्षांनी, आम आदमी पक्षांनी ज्या पद्धतीनं सगळा कारभार केलेला होता, ज्या पद्धतीनं सरकारी पैशाची उधळपट्टी केलेली होती, इतकंच नाही जाहिरातीवरती अमाप जो पैसा खर्च केला गेला होता तो त्यांच्या त्या पक्षाच्या त्या Delhi सरकारच्या एकूण उत्पन्नाच्या अतिशय विपरीत असं त्याचं व्यस्त असं प्रमाण आहे. हे लक्षात न घेता वाटेल तशी प्रसिद्धी करण्यात आली, प्रसिद्धी माध्यमं हातामध्ये ठेवली त्यांनी आणि जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये हा विषय गेला तेव्हा उच्च न्यायालयाने, Delhi उच्च न्यायालयाने तेव्हा ते आक्षेप घेतलेला होता की तुम्ही इथून पुढं जाहिरातीवरती पैसा तुम्हाला अशा पद्धतीने उधळपट्टी करता येणार नाही, खर्च करता येणार नाही. तेव्हा Delhi मेट्रो मधला एक रेल्वेच्या संदर्भातला विषय होता, त्याच्यासाठी राज्य सरकारने त्यांचा वाटा जो द्यायला पाहिजे होता तो दिला नाही. कारण काय सांगितलं तर तिजोरीमध्ये पैसा नाही.
आणि तेव्हा उच्च न्यायालयामध्ये हा विषय चर्चेला आला होता की तुम्हाला जाहिरातीसाठी पैसा कसा आहे आणि तेच रेल्वेसारखी ती जी सुविधा तुम्हाला पोहोचवायची आहे, म्हणजे Delhi सरकार आणि मला वाटतं उत्तर प्रदेश मधलं ते गाव होतं, तिथपर्यंतची ती व्यवस्था कशी गुरुगावच्या पलीकडे, गुरुग्रामच्या पलीकडे काहीतरी या रेल्वेसाठीचा म्हणून जो पैसा त्याला राज्याचा म्हणून जो वाटा द्यायला पाहिजे होता, या आम आदमी पक्षाच्या सरकारनी ज्या पद्धतीने फुकटम फाकटी उधळपट्टी केली आणि तिकडे ड्रामा असे केले की आम्ही शिक्षणाचं कसं मॉडेल उभं केलेलं आहे, आम्ही आरोग्याचं कसं मॉडेल उभं केलेलं आहे, लोकांना पाणी कसं फुकट दिलेलं आहे, लोकांना वीज कशी फुकट दिलेली आहे, मेट्रोमध्ये सगळ्या महिलांना प्रवास कसा फुकट आहे, ह्या ज्या फुकटम फाकटीची सगळी धोरणं होती ती सगळी आता Delhi च्या गळ्याशी आलेली आहे. Delhi जेव्हा यमुनेच्या पुरात पाण्यामध्ये बुडाली तेव्हा लक्षात असं आलं की तुम्ही ही जी काही कामं पुरेशी करायला पाहिजे ती केलेली नाहीये, साफसफाईची, नाले सफाईची. शिक्षणाच्या बाबतीत म्हटलं तर ढोंग आता उघडत झालेले, दारूचा भ्रष्टाचार प्रकरणी हे लोक जेलमध्ये आहेत. यांचे मंत्री, उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया जेलमध्ये होते, हे जेलमध्ये होते, आता जामिनावरती फक्त बाहेर आलेले आहेत. आजही सत्येंद्र जैन सारखा तुमचा मंत्री जो तुरुंगात आहे, तुमच्यावरती मोठ्या प्रमाणात जे सगळे हे गंभीर आरोप झालेले होते आणि तुम्ही आरोप ज्यांच्यावरती केले होते भ्रष्टाचाराचे, त्याच्या विरोधामध्ये तुम्ही निवडणूक पक्ष स्थापन केला, निवडणूक लढवल्या, सत्तेवरती आले, तुमच्यावरती आता परत तेच आरोप होत आहेत. आताही तुम्हाला 6 महिने ही जी संधी आहे लोकांच्या समोर जाण्याची, तर तुम्ही त्याच्यामध्ये नौटंकी करायला लागला. आतिशी मार्लेनी ज्या पद्धतीनं वागतायत की ती खुर्ची रिकामी ठेवायची आणि आपण बाजूला बसायचं, या सगळ्यातून जो संदेश जातोय तो अतिशय वाईट आहे. दुसरी एक अडचणीची बाब अशी आहे की तथाकथित इंडिया आघाडीच्या नावाखाली म्हणून वारंवार हे जेव्हा बोलत होते लोक, काय सांगत होते, आणि आता हरियाणामध्ये निवडणूक आहे, हा पक्ष त्या ठिकाणी Congress बरोबर लढत नाहीये, ते स्वतंत्र लढत आहे. पण इकडे म्हणताना मात्र तुम्ही इंडिया आघाडी म्हणायचं, इकडे लढताना म्हणजे ती आघाडी फक्त भाजपच्याच विरोधामध्ये अशी आहे, काही तत्विक किंवा त्याला कुठला काही बाकीचा आधार आहे असं नाही. असं जर नकाराच्या पातळीवरती तुम्ही जाऊन काहीतरी पर्याय लोकांच्या समोर देतो म्हणाला तर तो लोक पर्याय स्वीकारतील कसं? सगळ्यात एक वेगळं असं उदाहरण असं होतं की 2013ला तिथे Congress च्या का सहकार्य असणं, पहिल्यांदा त्यांना काही बहुमत प्राप्त झालेलं नव्हतं, 8 Congress च्या आमदारांनी पाठिंबा दिलेला होता, सरकार स्थापन झालेलं होतं. हे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर 2014ला लोकसभेची निवडणूक आली पहिली. त्यावेळेस आम आदमी पक्षाच्या याच लोकांनी इतक्या गमजा केल्या होत्या की देश पातळीवरती आम्ही सक्षम असा विरोधी पक्ष कसा आहोत की जो की Congress पण नाही. यांनी देशभर निवडणुका लढवल्या होत्या, तितक्या जागा तर Congress ने पण लढवलेल्या नव्हत्या. स्वतः अरविंद केजरीवाल हे नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये वाराणसीला उभे राहिले होते निवडणुकीला. ते जे सगळे ड्रामे त्यांनी केलेले होते आणि लोकांनी तेव्हाही नाकारलं, 14लाही नाकारलं, 19ला नाकारलं, सलग तिसरी लोकसभेची निवडणूक झालेली आहे आता.
लोकांनी तुम्हाला थारा दिलेला नाही. फक्त Delhi ची विधानसभा आणि आत्ता मागच्या वेळी जिंकलेली ती पंजाबची विधानसभा. ही जी नौटंकी आहे आम आदमी पक्षाची, आणि जेव्हा जेव्हा वारंवार असं म्हणतात की लोकांच्या न्यायालयात जाऊ, लोकांनी तर तुम्हाला नाकारलेलं आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी. अतिशयोक्तीचे घडे प्रदर्शन, खुर्चीचे दर्शन रित्या रित्या. आपली आतिशी आपला केजरू, अवघे बाजारू धोरण. निवडणुकीच्या तोंडावर जाग, भ्रष्टाचार डाग झाकावया. तेव्हा नाही दिला पद राजीनामा, आता काय कामा नौटंकी. लोकशाहीमध्ये पदाची प्रतिष्ठा, अंध व्यक्तिनिष्ठा कामाची ना. भारताची उगा काहो बरोबरी, नखाचिका तरी सर आहे. कांत म्हणे यांची करा आता सुट्टी, वाजवून शिट्टी मताद्वारे, वाजवून शिट्टी मताद्वारे. Delhi च्या विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत. अशा पद्धतीची नौटंकी करणारे भ्रष्टाचारी यांना लोक निवडून देतील अशी शक्यता वाटत नाही. प्रत्यक्ष लोक काय निर्णय घेतील तो लोकांच्या हातात आहे. अरविंद केजरीवाल यांच्यावरती जेव्हा आरोप झाले तेव्हा त्यांनी राजीनामा दिला नाही. प्रत्यक्ष तुरुंगात जावं लागलं तेव्हाही राजीनामा दिला नाही. आता तुरुंगातून जामिनावर सुटका झालेली आहे. निवडणुका तोंडावर आहेत हे पाहून हे सगळं शेकू शकतं आपल्यावरती. तुरुंगातला मुख्यमंत्री असा शब्द ठप्पा येऊ शकतो, म्हणून आता उपरती झालेली आहे. वराती मागून घोडं म्हणतात तसं, किंवा बैल गेला आणि खोपा केला तशातल्या पद्धतीनं आता तुम्ही राजीनामा दिलेला आहे. आता आपल्या हातातलं बाहुलं असलेलं त्या आतिशी मार्लेनाला खुर्चीवरती बसवलेलं आहे. ह्या अशा निवडणुकीच्या तोंडावरती केलेल्या वरवरची, ज्याला रंग सफेद असा आपल्याकडे शब्द आहे, किंवा वरवरची मलमपट्टी, त्यांना काहीच फरक पडणार नाही. किंवा दुसरी एक फार आपल्याकडे असेल अशी म्हण आहे की मोदीच्या तोंडाला बोळा घालायचा आणि दरवाजा उघडा ठेवायचा. तुम्ही उगाच काहीतरी किरकोळ अशी गोष्टी करताय, पण समूळ जे सगळे बदल करायला पाहिजे होते एकूण सगळ्या प्रशासन व्यवस्थेमध्ये आणि तुमच्या भ्रष्ट सहकाऱ्यांच्या संदर्भामध्ये, ते काही केलेले दिसत नाहीयेत. बघूयात जनता काय निर्णय देते ते. अरविंद केजरीवाल यांच्या पक्षाने आतिशी मार्लेनी केलेली ही जी नौटंकी आहे, रामाची बरोबरी करायची, भरताची बरोबरी करायची आणि सिंहासनावरती पादुका ठेवून मी कसं बाजूला बसते असं दाखवायचं, लोकशाहीला ही गोष्ट बिलकुल मंजूर नाही. हा लोकशाहीला कलंक आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.